टोकाव बस पुढच्या टोकाव.
हा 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 थोडस ते भरायला लागलं, ते थोडस वर घे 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 थोडस वर.
<laughs>
हा सागर
कसं दिसतंय नाही चांगलं.
दोघ जण बघा बसता येते का बघ, नाही तर दुसरी पोस्ट सांगतो तुम्हाला. ए चपल्या उचल इथं, चल चपल्या उचल फास्ट.
तिकडे बस.
पुढे
ए कृष्णा सरकिला माग.
हा ओके ओके. हा समोर बघा, पुढं का इकडं पूजाच्या हो ए, हो तू मध्ये आला करा जाण तिला कर.
<laughs>
एवढी इकडेच आहे.
ए पुले
चला आता या इकडं, या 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 लवकर पिवड्या
आता ये
ती लॉक काढून मागाय गेली.
जाणं तिला आणला वडून इकडं.
<laughs> ती म्हणती मला लॉक काढून द्या.
पिवड्या इकडे या.
तिकडल्या तिकडल्या पाण्याने तिला तिकडे तिकडे
<laughs>
ऐक ना, तिला वडणं ते शूट करू दे ना.
ए पुढे मम्मीकडे जा. <laughs> ती एक नाटकी लावली तिनं, जा मम्मीकडे.
हा ओके ओके ठीक. हे Krishna sir, Krishna sir sir तिकडे येणार आहे मी. ऍक्शन.
ए सर पिवड्याला पण सरकव.
बोल नका, फक्त बघा समोर बघा. आता ते गाणं लावतो का, त्यात एक वाक्य घेतो का, मन माझं तुझ्या माग फिरतया. सागर तिकडे
पिवड्या इकडे की काय
ए पोरे का त्रास देतीस तू?
बरं फोटो काढ एक दाजी सोबत जा.
सागर इथे इथे इथे
जा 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 तू मम्मी मम्मीकडे जा. तू त्रास देऊ नको, जा जा मम्मीकडे तू जा
सुटे चल लवकर फास्ट.
आणि
मम्मीकडे जा की. आली का फिरून? होय ना, फिरून फिरून कशी नाटकी
नेटवर्कच नाही मला
ओके
नाटकी करतीस.
संपल्या.
बस बरं इथं तू खाली मम्मी पशी बस, खाली खाली बस, बस खाली.
पाण्यातलंच गवत दिसते.
हा बस बरं मम्मी पशी इथं खाली तू गप बस, खाली बस.
सोडा सोडा सोडा.
हा तशीच बस, हालू नको इथनं आता. ए पोरे
अहो ती ती बघा हे
बस की बस की.
बडे नाही नाही.
रेडी
लोकेशन चेंज.
मम्मी मी फुटबॉल
लय भारी काम केलं बाबू, बोट धुवाला.
रेडी
पप्पा आडू पप्पा मारते.
ऍक्शन.
एवढी एक मुद्दामच करती.
इकडे
आव घ्या की तिला,
थांबा नाही म्हणा
मग उचला की त्याला, उठा की.
नको जाऊ ताई.
हळूच लाज, हळूच लाज, हळूच ना- नाजूक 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 लाज, नाजूक कळतं तुला?
हळूच हळूच.
दादा दाखवू नको, नाजूक लाज. सुटे नाजूक समजतं का तुला?
दादा दादा येत नाही.
नाजूक असं.
हा, हा, हा. असं.
हा कर ऍक्शन. हे काय होतं?
लाजलं.
तुम्ही दोघांचं जाऊन फोटो काढा त्या.
आणि दोघांनी एकाने टुपुक दिसणं उडी मारल्या.
आता एक फायनल टेक काय होणार सांगतो तुम्हाला. तुम्हाला पळता येईल का?
हा नाही.
हा सुटे पुढं, सागर पाठीमाग.
आता मी बूट घातला, पॅन्ट खाली घेतली, आता कसं जाऊ मी पाण्यात?
इथून येत आहे हे जे हे ना दलदल नाही
हम्म?
शंभू फोटो काढा की एक.
ना.
कसा काढू मी बूट बीट घातला की ह्यांचा आता आत
बूट काढा की, बूट काढा की शंभू.
उडी मारचीन पोरे. तू पवायचं ठरवलंय का आज? तुला पवायचंय का सांग मला? पवायचंय का तुला?
शिकवा दे ना पोहायला.
पवायचंय? ह्या दादालाच येत नाही अजून. दिह्याला ढकलून आतमध्ये,
नको नको.
दिह्याला ढकलून.
नको, आधीच तर कपडे पिसू.
ऐ,
घसरते घसरते घसरते. तुला दिसू काय टकली बिडू कोणी.
ऐक ना, चप्पल
लईच नाटकी करतो रे.
हो असं भारी की सुट्टी पाहायला येईल.
ऐक ना, मी ओके अँगलने पळणार आहे, तुम्हाला त्या अँगलने पळायचं. तिकडून तिकडे पळता का?
काय झालं? काय झालं काय?
जायचं का पाण्याकडं? नको तिथं. हम्म. मम्मीकडे जाऊ का?
ए इकडे ये.
आली मम्मी. जा बरं मम्मीकडे तू.
हा इथं बसव तिला.
देऊ देऊ.
हा शंभू आणा इकडं. पण का भीती घालताय? या का भीती घालताय?
तिला पवायची, मग तिला पवाय शिकवतोय की आता पाण्यात टाकून चांगलं.
बस इथं, इथं पाय
हा, ठेवा, बसवा पाण्यात.
मम्मी बघा, पाय सोडवायचा.
काही सुद्धा नाही, तू सरळ पळत जा. सागरला पळायला लाव काय.
नुसतं येड्यावानी पळत जायचं, काय नाही करायचं.
ओके रेडी का? ए तू सर मागा.
इकडून चला, इकडून इकडून चाललं.
अयो ओ, पाणी पाणी साचलंय रे. हा हा
रेडी.
अशी घे की हाताव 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 घेते काढून अशा हाताव.
तू ते शाहरुख खानचा बघितला का गेरुवा? नाही बघितला ना? हा चल टेक रेडी.
ए ती हाताव हाताव हाताव, हा तसं तसं हाताव हाताव.
आता घे ना बाई, तुला पळायची ऍक्शन कळते का? नाहीतर रानात पळायला पळशील.
हा हा आता आम्ही सांगायचं का?
हा
हा.
हा रेडी रोल. से सर ना तू तुडवशील थोडं बघ.
हा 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 नाही नाही, या येऊन द्या असं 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 असं. हा
ऍक्शन.
ऑक्शन लय स्टाईल मध्ये पळायला लागला.
तो तिथं पण भारी या. तो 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 तिथं पण भारी.
शांत राहा. मामा, विश्रामगृह आलाय बघा.
विश्रामगृह.
कोणी कोणी बघणार का इकडे?
सागर हे काय देवानंद झाला तिथं. चल पुन्हा एकदा, पुन्हा एकदा फास्ट.
मामा.
Retake retake. नाही मी नाही दिसत, मी नाही दिसत. हो पाटल्या. विश्रामगृह. हा कोण होते आता टांगा पलटी.
पडला असता आता.
लय इथं पण ओलं झालं एकदम, घसरतंय गावतावून. ठीक आहे, इथंच घसरलेलं दिसतंय. घसरतंय घसरतंय, जास्तच ओलंय जरा इथं. इथंच घसरला का?
नाही आरती पचक पचक येते जागा. आता बघ कस पाहणार.
अयो आणि इथलं जागा जागाच हलती जाग्यावरची म्हणून घसरतंय.
ओके टेक. पलीकडनं त्याला बघती, पलीकडनं नको नको. सागर तू अलीकडनं पळ. हा ओके. कसं पळू? अलीकडनं. हा हा शूट आहे.
अरे मॅरेथॉन मध्ये पळल्यावर एकदम दणकून पळ.
Okay ready.
बर त्याला पोहोच.
Take position.
Mummy पिवड्या.
पिवडे मार एकदा दिडकलून त्याला.
पडना. अग इथं बस की, तुझ्या जोगी जागा आहे ना.
पाळली चिंगरी घे.
हा पिवडे बस.
देऊ का ढकलून तुला?
शंभू जावा.
हा
आता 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 सेंटरने घेतो.
तर आता बसली आमची पिऊ पाण्यात आणि कृष्णा पण.
पटकीनं जाय, पटकीनं पोझिशनला जावायचं, पटकीनं पोझिशनला जायचं.
काय पिवड्या बसली का?
शंभू इकडे ये.
आलो.
आता काय करा सागर, तुला पोझिशन टेक. अयो कॅमेरावाला घसरून पडला असता आता मी.
हा मी आलो.
आलो.
बोललो असतो का मी.
कुठं?
आता आपण कुठे सांग की जरा लोकेशन सांग ना.
आता आम्ही आहे तापोळा बोटिंग पॉइंट पशी. बोटिंग पॉइंट मधून बोट घेऊन तर आलोय आणि आता इथं की कोणता तरी बेट आहे, आयलँड, त्या आयलँड वरती येऊन शूट करतोय गाण्याचं, जे की गाणं आपलं लवकरच येईल.
रेडी. मी मी पळत येणार आहे तुमच्याकडे, तुम्हाला माझ्या ह्या साईडून जायचंय, ठीक आहे? ह्या साईडून.
त्याचं चाललंय बा शूट. इतकं वेळ झाला मी सांगितलं नाही अहो.
सस सस अरे फोकस फोकस हालतोय तू काय शंभू नका.
<laughs>
रेडी
दुसऱ्या पण बोटा येतात. आमचं बोटवाला काका इथं लय उशीर झालं वाट बघत बसल्यात, कधी ह्यांचं होतंय.
ऍक्शन.
<laughs> लयच गाठलंच की रे.
काय नका तू
हो, हो.
तू इकडून जायचं असं असं नागावाने काय होतं,
ही चालते तशी.
<laughs>
मी बी तिथं घसरली हवं.
पटकन जाऊ
मी बी तिथं घसरली.
पटकन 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 पटकन
टायर घसरत्यात, रिमोट केलं नाही.
पटकन पटकन जाऊ एका लाईन.
सरळ ठेवा ते मागे.
हा ते बघ आता आपटतंय कसं करतो तो शूट घे. हा बस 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 रेडी. असं सरळच यायचंय, वाकडं तिकडं पळू नको.
सरळ सरळ म्हणजे बरोबर घसरून आपडतंय.
ऍक्शन ऍक्शन.
<laughs> नाही लगा, नाही लगा,
तिथं या काका
नाही नाही नाही, तुम्ही पडला नाही तर परत रिटेक रिटेक. <laughs> पडला नाही तर तुम्ही <laughs> घसरून काय होतंय? हा नाश्ता केल्याने कधी जमत असतं का?
ही बघ की कोणत्या काय जाते.
जेवण करायच लागतं.
गपला का?
ही अशी पळा नाही.
<laughs>
ए?
पावसात लय भारी वाटत का दोघं जण इथं बस. ए कॅमेरा सांगतो काय करायचं. ओके इथं आहे कुठे इथं.
हा.
ओके रंग दे तू मोरे गेरुआ.
कोण म्हणायचं ती?
हा.
हा
कोण म्हणायचं ती?
गाणं कोण नाही ते तुमचे फक्त शॉट घेतोय
नाही प- हा पण कोण बसणार इथं?
मी, असा राऊंड मारणार आहे तुम्हाला. ओके हा इथं एक बसायचं आणि एक उभा राहू. चल लवकर सुटी इथं बस, माग नको माग बस, चल लवकर पटकन.
एक बसायचं, एक उभं राहायचं.
मी एक राऊंड मारणार आहे कुठे इथं माग असं कर. हा
आई, थांब, थांब, थांब. हा.
हा इथं असं करताय
करते मी मामा करते की.
माझी लाडाची बाची ग.
<laughs>
हा तुझं प्री वेडिंग चालू आहे, असंच बसायचं. ओके हा पाय जरा असं ठेवताय.
हा ठेवते.
हा काय पाय तर
पाय बघितली का?
शंभू माया माग पळ आता. टेक रेडी
चपला घातल्या.
रेडी रेडी का?
यस.
औक्षण.
अवसन नसून आक्सन असं नका.
ए सर तू
सनी देओल झालं का?
चला.
रेडी.
हम्म रुडी.
Action. My same same position, same position. थांब, तसं थांब. ऍक्शन. Ready, action. एकमेकाकडे बघा रे. उभं राहा.
या.
सेम याचा एकमेकाकडे बघ. नाही, ताई तू इकडे बघ.
पाणी नाही.
रेडी रेडी का सर? एवढं पण नको आहे, एवढं नको, फक्त समोर बघ. हा, ओके, हा, ऍक्शन.
थांबली थांबली.
Sir sir Shambhu Shambhu Shambhu.
मी खाली बसल्यावर दिसतो का?
थांबा, आता मी मागणे येणार, डायरेक्ट मी जातो. ओके, मी जवळ जवळ आलं की हात थापा म्हणलं की हात थापून असं गेरवा करायचा.
Titanic pose.
नाही,
हो.
हा
रेडी, रोलिंग, ऍक्शन. थापा.
हू. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
जवळ बसा पटकीनं,
चला.
बसा.
एकदम टाईट क्लोज मला गाडी चालू. एकदम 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 टाईट. रेडी. ए सर, माग
ते मला
हा, सांगितलं का?
लक्ष देतात.
सरळ खालती असतं, कडक खालती असतं. शंभू कसं हाईटलं याला.
अरे तुझं पाणी कसं आहे? थांब गं बस.
चेष्टा करू नका.
पाणी.
ऐक ना.
येस मामा.
त्या पोझिशनला बसायचं ना. सनलाईट.
बघ.
Bye bye.
ए पूजा, तिच्या ध्यान दे ग.